Hi friends, welcome back to my channel. आज मी असा सिक्रेट सांगणार आहे की तुम्ही आश्चर्य व्हाल. स्वस्त आणि मस्त आणि फुकट तर आहेचच, रेमेडीसुद्धा फुकट, इन्फॉर्मेशनसुद्धा फुकट. Hair growth long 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 black hair, silky and shiny, Mulayam, रेशीम अँड सुंदर थिक हेअर. केस हे स्त्रीचे सौंदर्य आहे. केस हे स्त्रीचे सौंदर्य आहे. या सर्व 5 पीस आहेत हेअर क्वालिटीच्या. या सर्व कंबाईन क्वालिटी केसामध्ये पाहिजे आहेत ना? चला तर आपण पाहूया केसांसाठी काय काय फुकट बेनिफिट्स मिळेल. चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब जरूर करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट जरूर करा. फर्स्ट स्टेप, कंगव्याने स्वच्छ केस विंचरून घ्या, साफ करून घ्या. अलोवेरामध्ये व्हिटॅमिन, खनिज आणि अँटीऑक्सिडंट असतात जे स्कॅल्पसाठी पोषण आहे. हेअर निरोगी बनवते, ब्लड सर्क्युलेशन अतिउत्तम होते. हे एक नॅचरली कंडिशनर आहे alovera जेल. तसेच विविध प्रोडक्ट बनतात या अलोवेरापासून. अलोवेरामध्ये औषधी गुणधर्म आहे. alovera केसांच्या मुळांना मजबूती होते, हेअर शाईन, मुलायम, सुंदर, सिल्की अँड हेअर ग्रोथ होते. अलोवेरापासून केसांना मॉइश्चरायझर करते. या अलोवेरापासून पोटदुखीसुद्धा थांबते. Stop the stomach pains. Aloe vera gel केसांवर apply करण्यासाठी स्वस्त आणि फास्ट रिझल्ट आहे. 100% natural result, 100% trusted, 100% no side effect, no chemical side effect, only natural and 100% effect. म्हणून alovera जेल कंडिशनर यूज करावे. अलोवेरामध्ये व्हिटॅमिन आणि खनिजे भरपूर प्रमाणात आहेत. नो हेअरफॉल होते, मजबूती देते आणि हेअर ग्रोथ प्रमोट करण्यासाठी फायदेशीर आहे. अलोवेरामध्ये प्रोटिओलिटिक एन्झाईम्स हे घटक आहेत जे स्कॅल्पमधून डेड सेल्स काढून टाकतात. केसांना मजबूती, दणकटपणा येण्यासाठी केसांना कंडिशनरची फार गरज आहे. मी आधीच ऑइल मसाज केलेला आहे. केस कंगव्याने विंचरून घ्या. लहानपणी मुलींना शाळेत जाण्याची फार ओढ असते, म्हणजेच गडबड असते, म्हणून त्या फक्त पुढील पुढील भाग विंचरून घेतात आणि पाठीमागील जे वाढलेले केस आहेत ते विंचरत नाहीत आणि गुंता सॉल्व्ह होत नाही. त्याच्यामुळं काय करायचं की कंडिशनर यूज करायचं आणि त्याच्यानंतर केस विंचरले तरी चालतील किंवा पालकांकडून केस विंचरून गुंता काढून घ्या स्वच्छ. alovera हे तुम्हाला फ्रीमध्ये तुमच्या अभोवताली सभोवताली कुठेही मिळून जाईल, ते तुम्ही यूज करा. ते फक्त शोभेसाठी नाही लावलेले, ते alovera जेल फार उपयुक्त आहे. जे स्टमक पेनसुद्धा व्यवस्थित होते, कमी होते आणि आपल्या शरीराला, केसांना, सॉरी शरीराला नाही, केसांना थंडावा मिळते. जे हेड मसाज, हेड पेन्स होतात तेही कमी होऊ जाईल. आणि पूर्वीच्या काळी राजाच्या राणीचे केस कसे असायचे तुमच्या लक्षात येत आहे?
तर लांब सडक काळे भोर आणि झुपकेदार केस असायचे तर ते पौष्टिक आहारामुळे हेअर ग्रोथ होत असते. महागड्या लाईफस्टाईलमध्ये अधिक खर्चात न पडता सभोवताली वनस्पती जे काही लावले असतील त्यांचा यूज करत जावा. जे जास्वंदी किंवा alovera किंवा तुळस काही इत्यादी आदी एक्सेट्रा तुम्ही पदार्थ किंवा वनस्पती लावलेले असतील ते तुम्ही रोजच्या जीवनात यूज करत जावा. मी अशा पद्धतीने apply केलेला आहे alovera कंडिशनर जेल. हे फार उपयुक्त आहे आणि फायदेमंद आहे हेअर ग्रोथसाठी. शाईन, मुलायम, सुंदर केस होतात. ते हे फ्रीमध्ये कुठेही मिळून जाईल. ते अशा पद्धतीने मी हेअरसाठी लावलेलं आहे, यूज केलेला आहे. आणि तुम्ही काय करू शकता, केस वॉश केल्यानंतर हे कंडिशनर apply करू शकता किंवा केस वॉश करण्याच्या आधीही तुम्ही हे कंडिशनर apply करू शकता. दोन्हीपैकी तुम्ही कोणतेही केले तरी फार उपयुक्त आहे. No side effect, side effect काही होत नाही. मी अशा पद्धतीने apply केलेला आहे, लावत आहे जेल, हे तुम्ही पाहू शकता. अगदी अशाच पद्धतीने तुम्ही ही कॉपी करू शकता. महागड्या लाईफस्टाईलमध्ये अधिक खर्चात न पडता सभोवती वनस्पती जे काही लावले असतील त्यांचा यूज करत जावा. विटॅमिन भरपूर प्रमाणात असतात आणि त्याचे ग्रहणही करत जावा. वाव, केस किती सुंदर झालेले आहेत तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने बघा, घरच्या घरी जे काही नुस्खे असतील ते तुम्ही यूज करत जावा. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीच्या आहेत या सर्व नुस्खा. केसांवरती alovera जेल apply करताना पूर्ण केसांची काळजी घेणे फार गरजेचे आहे. पूर्ण केसांना हेअरसाठी ते पोषण घटक मिळणे फार गरजेचे आहे. जे आपल्या शरीरासाठी जसे पौष्टिक आहाराची गरज आहे तसेच त्या पद्धतीने alovera जेल किंवा विविध कंडिशनर असतील, विविध ऑइल असेल ते आपण यूज करणे फार गरजेचे आहे. त्याच्यामुळे मी alovera जेल अशा पद्धतीने apply केलेला आहे, जे पूर्ण केसांसाठी, स्कॅल्पसाठी. आणि जर alovera जेल लावला तर आपला हेड आहे ना, ते पेन्स असतील ते पेन्सही निघून जातील आणि हेड ह्याला थंडावा मिळेल. जे खालीपर्यंत केस वाढलेले आहेत ना, त्या खालीपर्यंत वाढलेल्या केसांनाही कंडिशनर alovera लावून घ्यायचा आहे. योग्य पद्धतीने लावणे फार गरजेचे आहे. अलोवेरामधील व्हाईट कलरचा गर आहे ते आपण काढून साईडला सरप्लस करून घ्यायचं आहे आणि ते हिरव्या कलरचं, ग्रीन कलरचं जे आवरण आहे ते सरप्लस काढून घ्यायचं आहे आणि गरही काढून घ्यायचा. ते गर आपण यूज केलेला आहे. मी या पद्धतीने यूज केलेला आहे. तुम्ही अशी सेम टू सेम कॉपी करू शकता. हाय हॅलो आहे ना फायदेशीर आणि बेनिफिट असा नुस्खा. तर alovera जेल हे स्किनसाठी सुद्धा फार उपयुक्त आहे. alovera जेल चेहऱ्यावरती लावा, फुटकुळे ॲटोमॅटिक जातील. Aloe vera face pack, face wash आणि फेशियल या प्रोडक्ट अलोवेरापासून बनतात. तुम्ही पाहू शकता मी कंडिशनर केल्याबरोबर alovera जेलचे किती फायदेमंद आणि बेनिफिट असे मुलायम, सुंदर आणि रेशीम केस झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही हे alovera जेल स्किनसाठी आणि आपण सेवन केल्याने आपले शरीर निरोगी होते आणि केससुद्धा निरोगी झालेले आहेत. आता माझे हे पाहू शकता अगदी सुंदर रेशीम झालेले आहेत. तर हे पोषक घटक आहेत जे alovera आहे, जे केसांना उपयुक्त आहे. अशाच उपयुक्त आणि बेनिफिट व्हिडिओसाठी, नवीन नवीन व्हिडिओसाठी आणि लाईफस्टाईल व्हिडिओसाठी तुम्ही लाईक, सबस्क्राईब करून टाका आणि शेअर, कमेंटही करा.